स्वामी समर्थ. आज आपण भरली वांगी करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य: लाल मिरची पावडर, घरची चटणी, शेंगदाणे बारीक करून घेतलेत, लसूण खोबरे बारीक करून घेतले, त्यात थोडंसं मीठ आणि तेल. अशा वांग्याच्या फोडी करून घ्यायच्या, पूर्ण कट करायचं नाही, मधून चिरून घ्यायचं. असा मसाला एकत्र करून वांग्यात भरून घ्यायचा. आईनं शेतात लावलेली वांगी दिली होती. मनात विचार आला की आज आपण भरली वांगीच बनवूया. सर्व वांग्यात मसाला भरून घ्यायचा. अशा प्रकारे वांगी भरून झालेली आहेत. आता पातेल्यात तेल ओतून तेल गरम झालं की त्याच्यात बारीक चिरलेला कांदा टाकायचा. तो चांगला भाजून घ्यायचा. आता चांगला कांदा भाजून घ्यायचा आणि नंतर भाजून झाल्यावर त्याच्यात वांगी टाकून घ्यायची. वांगी चांगली एकसारखी भाजून घ्यायची. वांगी भरून राहिलेला मसाला आहे तो आता टाकायचा. मसाला टाकून घेतलाय, तो एकसारखा हलवून त्याच्यात गरम मसाला टाकायचा. एकसारखं हलवून पाणी आता पाणी ओतलंय तर अर्ध पातेलं पाणी ओतायचं आणि झाकण ठेवून शिजत ठेवूया. आता आपली भरली वांगी शिजून तयार आहे. ही बघा भरली वांगी. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, भरपूर जणांना शेअर करा. धन्यवाद.